नमस्कार मित्रांनो, तर आज आहे होळी, चोवीस मार्च दोन हजार चोवीस. तर या सगळ्यांना हॅपी होळी बोल. सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी होळी.
Happy Holi.
तर आज भूतो ना भविष्यात अशी घटना घडलेली आहे की मागील पंधरा दिवसापासून आम आई सगळी शेतीची कामं सोडून आमच्यासोबत आहे. वा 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 वा, क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे. आणि याचं याचं कारण कारण ऐकून तर अजूनच नवल वाटेल. याचं कारण आहे श्रद्धा, जे पाय फ्रॅक्चर करून घेतलेला आहे, त्याच्यामुळे असं मस्त मस्त श्रद्धा एका जागेवरती आहे. तर मित्रांनो, साधारणतः पंचवीस दिवस झाले असेल मला वाटतं, श्रद्धा बाईकून स्कूटीवरून पडली, एक रिक्षावाल्याने कट मारला आणि तिची स्कूटी स्लिप होऊन ती पडली, त्यामुळे तिचा पाय फ्रॅक्चर झालाय. तर मग त्यामुळे आई आली, थांबली आमच्यासोबत. पंधरा दिवस झाले. काय झालं रियांश? मम्मीला काय झालं? मम्मीच्या पायाला काय झालं? मम्मीच्या पायाला काय झालं?
लागले.
लागलंय? अच्छा, लागलंय. तर आज होळी आहे, तर आता आई पुरणपोळीची तयारी करते आणि रियांश आणि मी चाललोय बाहेर ना. आता आपण जाऊया बाहेर. चल, आपल्याला जरा सामान घेऊन यायचंय ना, चला जायचं. आपल्याला घ्यायचं हरडे करडे. काय घ्यायचं मम्मी? अगोदर कुठे घ्यायचं? मस्त पैकी, ठीक आहे, एक एक घेऊ तुला. ओके, रेडवाला कोणता कलर पाहिजे? हो, ओके. तर मित्रांनो, हे आमचं शॉप आहे, गिफ्ट शॉप. इथे कलराचं सामान ठेवलं आहे सगळं, कारण रियांश आतमध्ये बघतोय गाडी. सकाळी गाडी नेली ना आपण घरी, एक मम्मीने दिली ना, मम्मीला आजीने दिली ना गाडी तुला, ऑरेंज कलर. कोणती आईस्क्रीम? चल समोसा घेऊ, समोसा समोसा समोसा. अरे वा, पुरणपोळीची तयारी जोरात दिसते. आई किती वेळ आहे अजून पुरणपोळीला?
अर्धा तास लागेल.
अर्धा तास होईल.
हो.
ओके, अरे वा, छान. रियांश, तू काय करतोयस रे? आईस्क्रीम खातोय. आजी पुरणपोळी बनवते आणि तुझं काय चाललंय? Ice cream. Okay. श्रद्धाचा पण, श्रद्धा मस्त आता दिवसभर फोनमध्ये आराम चालू आहे एका जागेवरती, गोळ्या खायच्या मस्त.
Happy Holi.
Yes, happy Holi कर,
Happy happy Holi.
हग करा, हॅपी होली.
Balloon balloon घेऊया.
हो, झालं बोलणार त्याच्याशी. साखर आहे.
शाळा तू खा पहिले, मग तू खाईल, त्याला कळणारच नाही. तेव्हा तेव्हा
हा, यम्मी कॅन्डी आहे.
हम्म.
गोड आहे पण साखर आहे, साखर. खा. कॅन्डी कॅन्डी खा रियांश, खा ना.
मला दे.
हम्म, गोड आहे ना? गोड आहे. ती बघ, चावून चावून लगेच.
आहे सानवी आणि मस्त दोघं एकच पिचकारी घेऊन खेळत आहे. डिश डिश सानवी रियांश, मग सानवी पाणी घेऊन जाणार आणि तू पिचकारी घेऊन. सानवी बघू बघू मागे काय, मागे बघू. ओ my God, असं आहे का? मित्रांनो जेवायची वेळ झाली आहे. आईने मस्त पंचपक्वान्न बनवलंय. अजून बाकीचे लोक बसतायत, पण इकडे काही लोकांना एवढी भूक लागली आहे, त्यांनी सुरुवात केली आहे जेवायला आणि आता <laughs> तोंड लपवत आहेत. तर रियांश आणि सानवी मस्त पुरणपोळी खातात. सानवी कशी झाली पुरणपोळी? ओके, तर आईने मस्त पुरणपोळ्या बनवल्या आहेत, सोबत भजे, पुरणपोळीसाठी सोबत दूध आणि स्पेशल रस्सी बनवली आहे भातासोबत खायला आणि मस्त कुरकुरीत भजे. चला ट्राय करूया भजे. वाव, एकदम मस्त, एक नंबर. आणि पुरणपोळी तर खूपच छान दिसते, मस्तच आहे. तर पुरणपोळीचा फीडबॅक घेऊया. विजय, पुरणपोळी कशी झाली आहे?
मस्त, अतिशय छान.
मस्त ना?
साजूक तूप जे घातलंय ना, त्याची चव जी चव जिभेला लागते, एक नंबर.
हां. गाडी खेळताय दोघं. तर रियांश खूप मध्ये मध्ये सानवीच्या गाडी जोरात चालवतो रियांश तो. सानवी बेचारी हळूहळू खेळते. तू खेळ बेटा, तू खेळ. तर रियांश, तर होळीची सुरुवात झाली आहे. हॅपी होली. ये क्या बात है, क्या बात है. कमान कमान, चला चला, होळी होळी. कलरच लागत नाही आई, कलरच लागत नाहीये. हॅपी होली. वा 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 वा, क्या बात. वा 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 वा
हॅपी होळी श्रद्धा. हॅपी होली आई.
वा वा वा. आई होळीचं, होळी खूप होळी एन्जॉय करते आई. हॅपी होली. रियांश इकडे, रियांश इकडे, कम ये, कम ये, ये ना, ये ना. मस्त होळी खेळतायत. रियांश मजा आली?
मजा आ गई, मजा आया.
चला खाली.